कोणता घटक घ्यायचा आहे? समीकरणे बघायचं. काय बघायचं आहे? समीकरण. समीकरणे हा घटक तुम्हाला समजून घ्यायचा आहे. याकडे तुम्ही काय करायचं आहे? लक्ष द्यायचं आहे. हा, इयत्ता सहावीचा हा घटक आहे समीकरणे. फार सोपं उदाहरण आहे बघा. या ठिकाणी उदाहरण संग्रह सराव संच जो 26 आहे तो एकदम सोपा आहे. त्या समीकरणे आपलं समीकरण तयार करायचं आहे फक्त या ठिकाणी. या ठिकाणी काय केलंय, या ठिकाणी काही आपल्याला दोन ओळी दिलेल्या आहेत आपले. ह्या दोन ओळीमध्ये यात काही गणित दिले, 6 भागीला 12, 5 गुणिला 2, 9 अधिक 4, 72 भागीला 3, नंतर 4 अधिक 5. त्याचं खालच्या रांगेत काय दिले आपलं? 8 गुणिला 3, 19 वजा 10, 10 वजा 2, 37 वजा 27 आणि 6 अधिक 7. आता काय करायचं, याचं आपलं निरीक्षण करायचं. निरीक्षण केल्यानंतर आपल्याला कळतंय की बा 6 भागीला जर 2 केलं तर 6, म्हणजे 16 भागीला जर 2 केलं तर 16 जर 2 न भागिलं तर बे आठ 16, म्हणजे उत्तर येतंय 8. याचं उत्तर 8 येतंय. तर खालच्या रांगेमध्ये असं बघायची एखादी संख्या की त्यात बेरीज करून किंवा वजाबाकी करून किंवा भागाकार करून कोणत्या संख्येचं उत्तर 8 येतंय, तर या ठिकाणी आपलं काय आहे, 10 वजा 2 जर केलं तर याचं उत्तर सुद्धा 8 येईल. म्हणून आपण या ठिकाणी काय केलं, 16 भागीला 2 बरोबर 10 वजा 8, हे झालं याचं समीकरण तयार. दुसरं गणित काय होतं, 5 गुणिला 2 म्हणजे 5 गुणे किती आलं, 10. तर खालच्या रांगेमध्ये अशी एखादी संख्या बघायचं आहे की तिची क्रिया बेरीज वजाबाकीची क्रिया केल्यानंतर 10 कोणची येते, तर या ठिकाणी 37 वजा 27, या ठिकाणी 37 वजा 27 आहे. 37 मधून 27 काढले तरी सुद्धा किती उरतात मग? 10 उरतात. बरोबर आहे. या ठिकाणी किती उरले? या ठिकाणी उरलेत 8, या ठिकाणी उरले 10. त्याच्यानंतर ही जर क्रिया आपण केली 9 अधिक 4 बरोबर 6, म्हणजे या ठिकाणी 9 अधिक 4, 9 4 किती झाले 13. 13 साठी 13 येण्यासाठी 6 अधिक 7, म्हणजे या ठिकाणची जी काही दुसऱ्या यातलं जे होतं कुठे गेलं ते,
शेवटला
हा? ठीक आहे, 6 अधिक 7 म्हणजे 6 7 13, या ठिकाणी 6 7 13 हे त्याचं आहे. त्यानंतर 72 भागीला 3, या ठिकाणी 72 भागीला 3 केलं तर उत्तर किती येतंय? 72 भागीला 3 केलं तर किती होतंय? 24 येतंय. या ठिकाणी याचं 24 उत्तर यायला लागलेलं आहे. याचं उत्तर किती आलं होतं? 13 आलं होतं. या ठिकाणी बघा 5 आणि 4 9 यायला लागले. या ठिकाणी 4 आणि 5 9 आलंय. तसं दुसरं आपण काय घेतलं, 19, हा 19 मधून 10 काढले तर त्याचं उत्तर सुद्धा किती आलं? 9 उत्तर आलेलं आहे. अशा प्रकारचे समीकरण जे आहे तर ते आपला सराव संच 26 मध्ये आहे.
कटले.
कशात आहे ते? सराव संच 26 मध्ये आहे. स्टॉप कर, लाल दाब.